छत्रपती शिवाजी महाराज. प्रतीप चंद्र लेखे व वर्धिष्ठ विष्णू वंदिता, प्रतीप चंद्र लेखे व वर्धिष्ठ विष्णू वंदिता, शहा शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचा छत्र म्हणजे आभाळा समान, जिथे सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान, अरे काळीज आहे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवात ज्याचा पहिला स्थान, मराठ्याचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याचं नाव ऐकलं की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शंभू शंभूराजे. आणि पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य दहा पटीने वाढवलं ते शंभूराजे. ते शंभूराजे. इथं मस्तक टेकवावं अशा नमस्काराच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्यात, पण यांचं नाव घेताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती ते छत्रपती शिवाजी महाराज. सर, आज आमच्याकडे पहिलं तिकीट होतं छत्रपती शिवाजी महाराजांचं, आज तेही आम्ही हरवून बसलो. आमच्याकडे दुसरं तिकीट होतं छत्रपती संभाजी महाराजांचं, आज तेही आम्ही हरवून बसलो. आणि आमच्या खिशात जो मोफत एसटीचा पास होता ना, तो पास होता जिजाऊ मासाहेबांच्या संस्काराचा, आज तोही आम्ही आणि हरवून बसलो. आणि आज आमचा मावळा म्हणतो, नाचू कीर्तन रंगी ज्ञानदीप लावू जगी, असे म्हणणारे नामदेव रायाचा मला गल्ली गल्लीत पाहायला मिळत नाही, पण तेरी झलक शर्फिली असा म्हणणारा मावळा मात्र आज आम्हाला गल्ली गल्लीत पाहायला मिळतो. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस आज आम्हाला गल्ली गल्लीत पाहायला मिळत नाही, पण तू मेरी नहीं हो सकती तो किसी और की भी नहीं हो सकती, असा म्हणणारा मावळा मात्र आज आम्हाला गल्ली गल्लीत पाहायला मिळतो. सर, काय शोकांतिका आहे हो. आम्ही म्हणतो राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या, पण काय पाहायला, हा बिघडलेला महाराष्ट्र बघायला. माफ करा, माफ करा राजे, आज तुमचा महाराष्ट्र बदलला. माफ करा राजे, आज तुमचा मावळा बदलला. तुमचा विचार सांगणारा एकही नाही, तुमचा विचार सांगणारा एकही नाही, पण मात्र परशी अर्ची परशाची होती हे मात्र सर्वांना माहिती आहे, पण आमचा राजा पण आमचा राजा काय होता हे कोणालाच माहित नाही. एवढ्याशा लहान लेकराला सुद्धा माहित नाही की छत्रपती शिवाजी राजे कोण. पण आज आम्हाला मात्र प्रत्येक हिरोईनचं नाव माहित आहे, प्रत्येक हिरोचं नाव माहित आहे, पण आम्हाला आमच्या राजाचा इतिहास सुद्धा माहित नाही. खूप शोकांतिका वाटते, खूप शोकांतिका वाटते. सह्याद्रीच्या छाताडातील नाद भवानी गाजे, सह्याद्रीच्या छाताडातील नाद भवानी गाजे, काळजात राही आमच्या रक्तवाहिनी राजे, काळजात राही आमच्या रक्तवाहिनी राजे. तुफान गरजतो वाघ ओकतो वाघ मराठी माझा, तुफान ओकतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जाण जोखतो तुफान मातीचा राजा. ताजमहल अगर प्रेम की निशानी है, ताजमहल अगर प्रेम की निशानी है, तो शिवनेरी किल्ला एक शेर की कहानी है, शिवनेरी किल्ला एक शेर की कहानी है. धन्यवाद.